आणि कुठंतरी आदरणीय पंकजाताई मुंडे असतील आणि भगवानगडावरील dasara melava याची कॉपी करण्याचा प्रयत्न आहे. मालक मुंबईत आहेत, तुतारीवाले आणि बाणावाले कुठेतरी यांच्या पदरात नेऊन त्यांची मराठ्यांना विकून टाकण्याचं काम जरांगे करणार आहेत. जरांगेंना मराठ्यांशी काही घेणं देणं नाही.
सत्तेत येणं गरजेचं आहे. आणि म्हणून पाडण्यापेक्षा तुम्ही सत्तेत यायला पाहिजे. सत्तेत यायचं असेल तुम्हाला दोनच पर्याय, एक पर्याय आमच्यावर येणं किंबहुना दुसरा पर्याय तुम्ही स्वतंत्र जाणं.
manoj jarange बीडमध्ये नारायणगडावर दसरा मेळावा घेणार आहेत. तिथे ते आपली पुढील राजकीय भूमिका मांडू शकतात. त्याआधीच ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी जरांगेंवर टीका करत त्यांना चॅलेंज दिलंय. तर दुसरीकडे तिसरी आघाडी स्थापन करणाऱ्या संभाजीराजेंनी जरांगेंना सल्ला दिलाय. ते दोघे काय म्हणाले ऐका.
हे बघा, जरांगेंना नेता म्हणून घेण्याची फार मोठी हौस आहे आणि कुठंतरी आदरणीय पंकजाताई मुंडे असतील आणि भगवानगडावरील dasara melava याची कॉपी करण्याचा प्रयत्न आहे. परंतु जरांगे कुठं मेळावा घेऊन काहीही साध्य करणार नाहीत, कारण त्यांचा मेळावा मराठ्यांना गोळा करायचं, लोकांना दाखवायचा आणि त्यांचे मालक मुंबईत आहेत, तुतारीवाले आणि बाणावाले कुठेतरी यांच्या पदरात नेऊन त्यांची मराठ्यांना विकून टाकण्याचं काम जरांगे करणार आहेत. जरांगेंना मराठ्यांशी काही घेणं देणं नाही. जरांगेंनी बाजार मांडलेला आहे. जरांगेला कुठंतरी मराठा समाजाला फसवायचं आणि आपल्याला रसद मिळवून घ्यायची, आपल्याला खोके मिळवून घ्यायचे, हे जरांगेने काम सुरू केलं आहे. जरांगेला जर खरंच मराठा समाजाची कळकळ असेल तर जरांगेंनी 288 पैकी 288 उमेदवार करून उभा करून दाखवावेत आणि निवडून आणून दाखवावेत. आम्ही वारंवार सांगत आलो, जरांगे 288च काय 88 उमेदवार उभा करू शकत नाहीत. आणि आम्ही तर त्यांना सांगत आलो 88 कमीत कमी 88 तरी उभा करा आणि त्यापैकी 8 निवडून आणून दाखवा. म्हणजे जरांगेची ताकद नाही, फक्त जरांगे कुठेतरी भावनिक करण्याचं काम करणार आणि दसरा मेळावा घेणार आणि हे जे मतदार आहेत हे पूर्ण एकनाथ शिंदे आणि तुतारीवाल्यांना विकण्याचं काम करणार. कारण आजपर्यंत तुतारी आणि बाणावाले त्यांना रसद पुरवण्याचं काम केलं, त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचं काम केलं, त्यांची परतफेड म्हणून जरांगे त्यांचं काम करणार आणि त्यांच्याकडून मोठा पैसा गोळा करण्याचं काम करणार.
त्यांचा उद्देश आणि माझा उद्देश हा एकच आहे आणि म्हणून त्यांनी पाडण्यापेक्षा निवडून कसे आणता येईल उमेदवार हे मी त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि त्यांना एक विनंती सुद्धा केलेली आहे की एक वडीलधारी या नात्याने की आपण सगळे एकत्र चळवळ लढत होतो, पण नुसतं चळवळ लढून चालणार नाही, तर आपण सत्तेत येणं गरजेचं आहे. आणि म्हणून पाडण्यापेक्षा तुम्ही सत्तेत यायला पाहिजे. सत्तेत यायचं असेल तुम्हाला दोनच पर्याय, एक पर्याय आमच्यावर येणं किंबहुना दुसरा पर्याय तुम्ही स्वतंत्र जाणं. आता ते निर्णय ते घेतील, पण सकारात्मक चर्चा झाली आहे हा एवढं निश्चित आहे.
तर जरांगे यांनी उमेदवार उभे करून निवडून आणावेत असं चॅलेंज नवनाथ वाघमारे यांनी दिलंय. तर संभाजीराजेंनी उमेदवार पाडण्यापेक्षा सत्तेत या असं म्हटलंय. त्यामुळे दसरा मेळाव्याआधी दोन महत्त्वाच्या विषयांवर जरांगेंवर नेत्यांनी भाष्य केलंय, टीका सुद्धा केली. आता यावर manoj jarange काय बोलतात, सभा कशी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच वाघमारेंचं चॅलेंज आणि संभाजीराजेंचा सल्ला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.